Shree Swami Samarth, Shri शिवाय नमस्तुभ्यम. चला तर आज आपण या दिव्यांची माहिती जाणून घेऊया. चला पुढे. आज आहे चार नोव्हेंबर. आज आहे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी हरिहराची भेट होत असते. ही भेट रात्री अकरा ते साडेबारा या दरम्यान होत असते. यासाठी आपल्याला हे चौदा दिवे प्रज्वलित करायचे आहे. या दिव्या हे चौदा दिवे आहेत, यासाठी आपल्याला मोहरीचं तेल किंवा चांगले तूप आपल्याला जे आहे असेल आपल्याजवळ ते लावून ते टाकून हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता हे दिवे कुठे कुठे प्रज्व प्रज्वलित करायचे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. पहिला दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, भगवान शंकराच्या तिथे आपल्या देवघरामध्ये. दुसरा दिवा आपण जिथं स्वयंपाक करतो स्वयंपाकघरामध्ये हा दिवा आपल्या किचनच्या तिथे ठेवायचा आहे. तिसरा दिवा पितरांसाठी, पितरांच्या सद्गतीसाठी हा दिवा आपण जिथे पाण्याने भरलेला माठ ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. चौथा दिवा आपल्या तुळशीजवळ ठेवायचा आहे. पाचवा दिवा बेलाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. सहावा दिवा आवळीच्या झाडाखाली ठेवायचा आहे. सातवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. आठवा दिवा वाहते पाणी स्वच्छ आपल्या घराच्या आसपास सरोवर असेल त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि उर्वरित दिवे आपल्याला आपल्या घराच्या मेन गेटजवळ दोन ठेवायचे आहेत. अशा प्रकारे हे असलेले चौदा दिवे अशा प्रकारे लावायचे आहे. आणि जर आपल्याला बाहेर जाणे शक्य नसेल तर आपल्या घरातील घरामध्ये देवघर, पाण्याच्या ठिकाणी, आपल्या किचनजवळ, आपल्या तुळशीजवळ असे दिवे ठेवून बाकीचे उर्वरित दिवे आपल्या घरातील आपल्या घरासमोरचे मेन गेट आहे आपल्या घरासमोरचे मेन गेट आहे त्या ठिकाणी लावून द्यायचे आहेत. पण ही कृती आपल्याला अकरा ते साडेबारा या दरम्यान करायची आहे. अरे अरे कुठपर्यंत चालले ते कळेना मला, बंद झालं कसं. हे दिवे प्रज्वलित करायच्या वेळेला आपल्याला यामध्ये थोडेसे पांढरे पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ नसेल तर आपल्याला यामध्ये थोडेसे तांदूळ थोडे थोडे करून चौदा दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि रात्री अकरा ते साडेबारा या दरम्यान हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. कारण रात्री अकरा ते साडेबारा या दरम्यान भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट होत असते. यालाच म्हणतात हरिहराची भेट. आपण महादेवाला जे बेल वाहिलेले असते ते बेल घेऊन भगवान विष्णूला ठेवायचे आणि भगवान विष्णूचे तुळशीपत्र महादेवाला ठेवायचे. अशा प्रकारे या दोघांची भेट घडवून आणायची आहे. शंकराचे आणि भगवान विष्णूंची भेट या रात्री आपल्याला करायची आहे. आणि ते अदलाबदल केलेले बेलपत्र आणि तुळशीपत्र घेऊन ते मधाच्या बाटलीमध्ये ठेवून ते मध तो मध आपल्या मुलांना खायला द्यायचा आहे. हा मध जर आपल्या मुलांनी खाल्ले तर त्यांची बुद्धिमत्ता तेज होते आणि अभ्यास क अभ्यासाकडे त्यांचे लक्ष लागते.